हे बघा, आपली परफेक्ट पाणीपुरी आता तयार झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. दोन्ही बाजू हे पहा, तुम्हाला आवाज येतोय ना? हे बघा, अशी पाणीपुरी तुम्ही नक्की करून बघा. आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पाणीपुरी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. Swadisht Menuमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाणीपुरी कशी बनवायची ते बघतोय. बघा, त्यासाठी लागणारं साहित्य आहे, रवा घेतला एक वाटी. हा मीडियम रवा आहे, जास्त बारीकही नाही आणि असं जास्त जाडही नाही आहे. एक वाटी घेतला आहे. आणि हे बघा, 2 चमचे मैदा घेतला आहे. पहा, अर्धा ग्लास पाणी. हा रवा चाळून घेतलेला आहे. मैदा, चांगलं मिक्स करून घेऊ दोघं वस्तू. हे बघा, पाणी अर्धा ग्लास घेतलंय. वाटीमध्ये टाकू आपण पाणी, किती लागतं बघा. थोडं थोडं पाणी घ्यायचं मळताना. आपण याच्यात तेल किंवा सोडा असं काही टाकलेलं नाहीये. हे बघा, थोडं पाणी घेतलंय. पीठ आपलं मळून झालेलं आहे. हे बघा, आता आपण झाकून ठेवू, अर्धा तास झाकून ठेवू, नंतर आपण पुऱ्या करायला घेणार आहे. अर्धा तास झालेला आहे. बघा, पीठ छानपैकी मऊ झालंय आपलं. हे पहा, तुम्ही बघू शकता. हे बघा, रवा छान मिक्स झालाय मैद्यामध्ये. आता थोडा तेलाचा हात लावू. हे पहा, आणि अजून त्याला चांगलं मऊ करून घेऊ. हे बघा, असं करायचं मऊ. 2-3 मिनिटं आरामात लागतात. गोळा होतोय का असं बघायचं. हे पहा, क्रॅक जर असेल ना पेळ्याला तर पुन्हा मऊ करा. हे पहा, नाही क्रॅक होते, छान मऊ झालेलं आहे. आता आपण पुऱ्या करून घेऊ. हे बघा, असे गोल गोल गोळे करून घेऊ आपण आता सर्व आणि ओल्या कपड्याने झाकून ठेवणार आहे, म्हणजे त्या कडक नाही होणार पीठ आपलं. हे पहा, हे बघा, आपले छोटे छोटे गोळे तयार करून झाले. त्यांना आपण आता थोडं तेल लावू, चिटकणार नाहीत असं एकमेकांना. हे पहा, आणि ओल्या रुमालाने 2 मिनिटं झाकून ठेवू. आता पुऱ्या करायला घेतोय. हे बघा, आपण आता एक एक पुरी करायला घेतोय आणि आता हे असं झाकून ठेवायचं. हे पहा, पुरीची बाजू ही खालची बाजू खालीच राहणार, म्हणून आपण बघा असं प्लास्टिकवर ठेवतोय. पुऱ्या सुकल्या नको पाहिजेत म्हणून आपण त्याच्यावर रुमाल टाकणार आहेत. हे बघा, पुरी किती जाड आणि किती बारीक ठेवायची तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही, म्हणून बघा मी हा कॉईन दाखवते तुम्हाला. अशी एवढीच जाड पुरी ठेवायची आहे पहा. आणि लाटताना बघा कसं लाटायचं, एक असं आणि एक वेळा. हे बघा, आपली पुरी तयार झाली आहे पहा. आणि जशी उचलली ना तशीच अशी ठेवायची पहा. आपण आता सर्व पुऱ्या लाटून घेऊ.
हे बघा, आपली परफेक्ट पाणीपुरी आता तयार झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. दोन्ही बाजू हे पहा, तुम्हाला आवाज येतोय ना? अशी पाणीपुरी तुम्ही नक्की करून बघा. आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पाणीपुरी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.